नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. आपण आलेलो आहेत पोल्ट्रीमध्ये. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की ह्या ज्या पोल्ट्रीमधले पिल्लं आहे तर ते पलीकडे ओपन पोल्ट्रीत आपण किती मुश्किलने शिफ्ट केलेले होते. तर त्यानंतर हे पोल्ट्रीमध्ये जे खत होतं, पोल कोंबड्या कोंबड खत होतं, तर ते यांनी देऊन टाकलेले यांच्या मित्राला. त्यांनी भरून गोण्या वगैरे भरून तो घेऊन गेलेला आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी पूर्ण पोल्ट्री जी आहे क्लीन करून दिलेली आहे. खूप स्वच्छ अशी पोल्ट्री वगैरे झाडून वगैरे दिलेली आहे. कारण आम्हाला एवढा वेळ नव्हता, तर आम्ही अशा पद्धतीने पोल्ट्री जे क्लीन करून घेतली आहे. तर आम्ही इथे आणलेला आहे चुना. तर चुन्याने जे आहेत पोल्ट्री चांगले सडा वगैरे करून घेतल्यानंतर पोल्ट्रीमधले जे जीवजंतू आहेत तर ते मरून जाणार आहेत. आणि आम्हाला ते पलीकडचे जे छोटे पिल्लं आहेत तर ते इकडे शिफ्ट करायचे आहे. सकाळची वेळ आहे, साधारण साडेसात वाजताच आमचं हे काम चालू झालेलं आहे. पोल्ट्रीतलं आम्ही सगळं आवरलेलं आहे, कोंबड्यांचं खाद्य वगैरे सगळं टाकून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मुलांचं देखील मी आवरून दिलेलं आहे. मुलांची पण बस येणार आहे. तर चुना जो आहे तर त्याचं जे पावडर आहे तर ते डोळ्यात आणि तोंडात खूपच जास्त प्रमाणात जात होतं आणि खूप असं खोकला आल्यासारखं होत होतं. तर यांनी काय केलं होतं की दगडाने बारीक बारीक जो चुना आहे तो फोडून दिला होता आणि मी चाळणीने चाळून घेतला होता. तर अशा पद्धतीने यांना डबा देखील बनवायचा होता आणि सकाळची वेळ होती. उठल्यानंतर झाडझूड झाल्यानंतर आम्ही सडा वगैरे पोल्ट्रीतलंच काम करायला घेतलं आणि याच्यानंतर मग आम्ही मी घरी घरी जाऊन डबा वगैरे बनवणार आहे. तर पोल्ट्री जी आहे घरापासून खूप जवळ आहे, खूप लांब नाही आहे. तर गरम पाणी इथे घेतलेलं आहे, तर त्यामध्ये चुना कालवलेला आहे आणि तर त्याचा सडा मारत आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण जी पोल्ट्री आहे त्याला सडा मारून घेणार आहे. तर पूर्ण एक गुंठ्यामध्ये जी आहे तर एवढी पोल्ट्री एक गुंठ्यात नसेल तर ही अर्धीची बाजू आहे तर एक गुंठ्याची असेल, तर पलीकडे जे आहे तर ते एक गुंठ्यात असेल. तर अशा पद्धतीने एकच चुन्याची जी पुडी आहे ती पुरेशी होणार नाही आहे. तर आम्हाला दोन ते तीन चुन्याच्या पुड्या इथे वापरायला पाहिजे होत्या, पण आम्हाला एकच चुन्याची जी पुडी हो पॅकेट होतं ते मिळालेलं होतं, त्यामुळे आम्ही एकाच पॅकेटवरती इथे काम पूर्ण करून घेतलं आहे. कारण एकच काम नसते, यांना पण दुकानावरचं बघावं लागतं. तर अशा पद्धतीने जो चुन्याचा जो सडा आहे तर तो मी देखील टाकू शकत होते. तर चला यांचं आवरून हे गेले दुकानावरती गेलेले आहेत आणि दहा नंतर बारा नंतर मी घरातलं सगळं आवरलेलं आहे. आणि हा व्हिडिओ आहे नंतर चार चारच्या पुढचा. तर ही जे तूसचे गोणे आहे तर ह्या मी ते काढून घेत आहे, ह्या साईडला टाकलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने जो चुना आहे तो चुन्याचा जो सडा टाकलेला आहे तो चांगल्या पद्धतीने सुकून गेलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्हाईट व्हाईट दिसत आहे पूर्ण पोल्ट्री. आता याच्यावरती आपल्याला जे आहे तर ही तूस टाकून घ्यायची आहे. तर तूस मी इथे टाकून घेणार आहे. तर पलीकडचे जे छोट्या पोल्ट्रीतले पिल्लं आहे तर ते इकडे शिफ्ट करायचे आहे. तर इथे माझ्याकडे चार गोण्या शिल्लक आहेत तुसाच्या, तर मी त्या टाकून घेणार आहे. कारण पोल्ट्रीमध्ये हे जे पिल्लं आहे तर हे आम्हाला संध्याकाळी शिफ्ट करायचे आहे आणि प्रॉब्लेम खूप होणार आहे. जसं की मला ते पिल्लं श शूट करायचा होता तर तो शूट खूप इंटरेस्टिंग झाला असता, पण सगळेजण जे असतात हे गुंतलेले असणार आहे. आर्यन आदितीपासून सगळेजण जे आहे हे पूर्ण कामामध्ये बिझी असणार आहे. तर खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात असे कागदं लावावं लागतात आणि तिथे साईडने उभं राहावं लागतं किंवा कुत्रे देखील आहेत ते देखील बघावे लागतात. कुत्र्यांना तसं आम्ही साखळीनेच बांधून टाकणार आहोत.
तर मी इथे पोल्ट्रीमध्ये जे सकाळी पिल्लं जिवंत होते तर ते बघितले आहेत, तर संध्याकाळपर्यंत ते तीन ते चार पिल्लं जे आहेत ते मेलेले आहेत. तर हे मी आता बाहेर टाकून येणार आहे. पोल रोजचे जे मेलेले पिल्लं असतात तर ते मला अशा पद्धतीने अगदी त्यांचे तुकडे तुकडे झालेले असतात तरी देखील मला सवय झालेली आहे. मला असे पिल्लं धरायला आता काहीच वाटत नाही आहे. तर अशा पद्धतीने पोल्ट्रीतून बाहेर गेल्यानंतर घरात जाण्याच्या अगोदर हात आणि पाय स्वच्छ हँडवॉश करायचे आहेत आणि साबणाने धुवायचे आहेत. आता अशा पद्धतीनेच आतमध्ये एंट्री करायची असते घरामध्ये. आणि मुलांना देखील हे हाच नियम आहे की पोल्ट्रीतून बाहेर गेल्यानंतर हात स्वच्छ धुवायचे आहेत. आम्ही बाहेरच एक पाण्याचा ड्रम केलेला आहे आणि त्याच्यावरती जो जा जग आहे तर तो मोठा आहे, तर त्याच्यामध्येच पाणी घ्यायचं आम्ही आणि त्यांनी स्वच्छ हातपाय स्वच्छ धुवून काढायचे आहेत. तर तूस जी आहे तर हे आम्ही लहान मुलं जे आहेत त्यांच्यापासून तर माझ्यापर्यंत सगळेजण जे आहेत ते तूस पसरवायला मला मदत करणार आहेत. आर्यनने आर्यनने तर इथे कमाल केली होती, ब्लेडने मधोमधच गोणी फाडून टाकली होती आणि ते जे आहे तूस चांगली गोणीचा त्यांनी नाश केलेला होता, तर त्यावरून मी त्याला इथे बोललीसुद्धा होती. तर अशा पद्धतीने आर्यन जो आहे तर ते बघा, तर त्याने खूपच आगाऊपणा केला होता आणि मला त्याचा खूप राग आलेला होता, कारण एक गोणी त्याने खराब केली होती. त्यानंतर त्याने बोलणे देखील माझे खाल्लेले होते आणि त्याला त्याच्यानंतर त्याचा पश्चाताप आला होता की त्याला वाटलं की पहिली जी गोणी ही ती माझ्याकडूनच मी मधोमध कापली होती की काय, कारण ती अगोदरच उंदराने करंडलेली होती आणि ती फाटलेली होती. तर माझी ती गोणी बघून त्याने देखील दुसरी गोणी अशीच फाडलेली आहे. तर चला तूस जी आहे तर मी अशा पद्धतीने पसरून देणार आहे. तर इथे माझ्या कमी घेतलेला आहे हातामध्ये दत्तळ, तर दत्तळ आहे तर याने मी इथे तूस पांगून देणार आहे. तर मुलांना मी पायाने पसरून द्यायला लावलेले आहे. अंश, आर्यन हे सगळेजण इथे कामाला लागलेले आहेत. आदिती देखील काम करत आहे. तर अशा पद्धतीने पलीकडची जी पोल्ट्री तुम्हाला दिसत आहे तिथले जे पिल्लं आहेत तर ते तिथे गर्दी जास्त होत आहे आणि मरण्याची संख्या वाढलेली आहे. तर ते काय होतं की दाबून नाही तर ते पिल्लं जास्त मरत आहेत आणि त्यामुळे आम्ही ती पिल्लं इथे शिफ्ट करून घेणार आहोत. तर अंश देखील कामाला मदत करत आहे आणि आर्यन देखील, आर्यन तर खूपच जास्त काम करतो. पोल्ट्रीतलं जर म्हटलं तर आर्यन मनापासून काम करणारा मुलगा आहे. आर्यन खरंच खूप जास्त मेहनती आहे. तसं आधी तिला खूप सांगावं लागतं. आणि अंश तर कमालीचाच आहे. अंशला काम वगैरे काही नको आहे, अंशला फक्त रडायला पाहिजे आणि कुणी काम करत असलं की त्याला काम कसं करून द्यायचं नाही यावर अंशचं लक्ष असतं. तर दिवसभरामध्ये माझे तीन चार पिल्लं जे आहेत तिथे मोकळे सोडलेले होते तर ते मेलेले आहेत. तर अशा पद्धतीने कोंबडीमध्ये मरझडी खूप होत असते. तर आपण जितका प्रॉफिट असतो तर आपल्याला थोडासा लॉससुद्धा सहन करावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने तूस जे आहे तर मी आता ही पसरून देणार आहे. तर आम्ही पलीकडचे जे पोल्ट्रीतले पिल्लं आहे तर ते इथे शिफ्ट क करताना जर व्हिडिओ नाही निघाला तर कारण व्हिडिओ निघण्याचे चान्सेस खूपच कमी आहे. सगळे मुलं जे गुंतलेले असणार आहे तर त्यामुळे मी तो व्हिडिओ इथे घेऊ शकणार नाही आहे, कारण पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि ही पिल्ले इकडे येण्यासाठी तर तिथे हजार पिल्लं आहे तर ते इथं क कोंबड्यांची एक सवय असते एका जागी जर जसं की का तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलं आहे की ह्या शेडमधनं त्या शेडमध्ये जर पिल्लं नेण्यासाठी आम्हाला चार ते पाच तास लागलेले होते, खूप वेळ जातो. आता तिकडनं जे पिल्लं येणार आहे तर त्याला ते खूप लांबून येणार आहे, तर दोन्ही साईडनी आम्हाला एकदम कागदं लावून घ्यायचे आहे आणि मध्येच मोकळी जागा करायची आहे आणि तिकडनं ते काढून इकडं आम्हाला मोठ्या पोल्ट्रीपर्यंत ते कागदं घ्यायचे आहेत.
तर तुम्ही बघू शकता तुळस जी आहे पूर्ण मी पसरवलेली आहे.
तर इथं क्लीन देखील केलेला आहे आणि चुन्याचा सडा देखील मी सकाळी इथे टाकलेला आहे, यांनी टाकून घेतलेला आहे सडा. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर आणि स्वच्छ दिसत आहे ही पोल्ट्री आता. तर चुन्याने काय होतं की रोगराई पसरत नाही जास्त असं म्हणतात. तर आम्ही पूर्ण क्लीन करून आता इथे तूस पसरवली आहे. चार गोण्या माझ्याकडे तूस होती, तर मी सगळी इथे पसरून दिलेली आहे. तर अजून देखील हे तूस घेऊन येणार आहे. तर ते पलीकडच्या पोल्ट्रीतले जे पिल्लं दिसत आहेत तुम्हाला, तर ते हजार पिल्लं जे आहेत तर आता राहिले असतील काहीतरी नऊशे साठ सत्तर पिल्लं असतील, वीस तीस त्यातले मरून गेले असतील. तर ते पिल्लं आता मी इथे शिफ्ट करणार आहोत, कारण तिथे खूप गर्दी झालेली आहे.
तर अशा पद्धतीने स्वच्छ सुंदर जी आहेत ही पोल्ट्री आता दिसत आहे. तर यानंतर आम्ही संध्याकाळी हे पिल्ले इथे शिफ्ट घेणार शिफ्ट करणार आहोत. आणि आता मी डायरेक्ट तुम्हाला शिफ्ट केल्यानंतरचाच व्हिडिओ इथे दाखवणार आहे, कारण शिफ्ट करताना जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त डिफिकल्ट जाणार आहे, कारण शूटिंग करायला कोणीच राहणार नाही आहे. तशा पद्धतीने पिल्लं जे आहे ते शिफ्ट झालेले आहे. तर पिल्लं शिफ्ट झाल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर बघा किती मोकळे, तिकडे खूप जास्त गर्दी झालेली होती आणि इथे जे आहे तर खूप मोकळ्या प्रमाणात ते अगदी छान हवेशीर आल्यासारखं वाटत आहे. तशा पद्धतीने खूप त्यांना नवीन जागी जे आहेत तर पहिल्यांदा येतात तेव्हा त्यांना जास्त आवडत नाही आहे. तर थोडा एक दोन दिवसानंतर ते रुळल्यानंतर त्यांना खूप छान वाटेल इथे इथेसुद्धा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? पिल्लं आता मी शिफ्ट केलेले आहेत, पोल्ट्री चुना वगैरे लावून छान असं व्यवस्थित आम्ही इथे केलेलं आहे. तर कोंबड्यांचं संगोपन करण्याचा हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी इथे शेअर करणार होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.